तुम्हाला मनभर दिल्याशिवाय राहणार नाही. फक्त तुम्ही काय करा, नुसतं मेंढक्यालाच देऊ नका, मेंढ्यांना सुद्धा द्या. का द्या? मी आपल्या जवळच उदाहरण सांगतो. आपल्यापासून फार लांब नाही गिरवी परिसर. गिरवी परिसर आपल्यापासून फार लांब नाही. गिरवी परिसरामध्ये मायबापांनो एक शेतकरी एक पाच सात बायका ज्वारी खुरपण्यासाठी लावल्या होत्या आणि ती दोन मुलं होती, ती दोन मुलंही त्या बायकांबरोबर पाणी आणून देण्याचं काम हे करत होते. हे ऊन झालं, अकरा साडे अकराचा टायमिंग, सकाळपर्यंत गेलेली लोक ही बायका जेवणासाठी झाडाखाली बसल्या. जेवणासाठी झाडाखाली बसल्या आणि जो शेतीचा मालक होता तो शेतीचा मालक बकऱ्यापासून आला होता. मामांचा तळही त्या फडतरी परिसरामध्ये होता, त्याच गिरवी परिसरामध्ये होता. बकऱ्यांचं त्यांनी स पाहिलं वातावरण आणि त्याच्या डोक्यात एकच विचार खेळत होता, एवढ्या मोठ्या बकऱ्या आहेत त्यांना चारा किती लागेल. आणि स्वतःच्या शेताच्या जवळ आला आणि त्याने विचार केला, हे ज्वारीपेक्षा तण डबल आहे. किती? ज्वारीपेक्षा तण जास्त आहे, मग त्यापेक्षा मामांच्याच बकऱ्या याच ज्वारीत सोडल्या तर. त्याच्या डोक्यात विचार घोळू लागला. बायका त्या झाडाच्या खाली जेवतात, मुलं पाणी आणून देऊन तेही त्या ठिकाणी बसलेत. पुन्हा परत तो म्हातारा गेला, तो आजोबा पुन्हा त्या मेंढ्यांच्या जवळ गेला. त्या मेंढक्याला सांगितलं, मेंढ्या घेऊन या, आपल्या शेतामध्ये सोडायच्या. हे ज्वारी निम्मी खुरपायची झाली होती, दीड एकर ज्वारी होती, निम्मी ज्वारी खुरपायची झाली होती, निम्मी अजून शिल्लक होती. ए बकऱ्या बोलवून आणल्या आणि स्वतःच्या शेतीमध्ये बकऱ्या सोडून दिल्या. ती लांबून पाहतात, ती पोरं म्हणले म्हाताऱ्याचं काय डोकं थोडं असं वाटलं. आणि त्यांनी विचार केला, म्हाताऱ्याला आपण काय बोलायला, बकऱ्या कोणाच्या आहेत? मामाच्या. आपण कोणासाठी करतोय? त्यांनी काही विचार केला नाही. त्या ठिकाणी एकत्रित बसली, थोडी रागालाही गेली, पण बोलून दाखवता येणार, बोलून दाखवते ना. म्हाताऱ्याने विचार केला नाही, त्यांच्याकडे गेले नाही. बकऱ्याने ती ज्वारी मायबापानं पूर्णपणे फस्त केली, काळं जरान केलं. पण एक वैशिष्ट्य आहे, बकऱ्या कधी बी खाताना मायबापा असं फोडून खाल्ल्यासारखं खातात, आरकांड पाडणार त्याचं. तुम्ही उसात सोडा बघा, शेवी मेंढी जर आरकांडा पाडणार शेंड्याचा. मायबापानो त्याच पद्धतीने ती झालं. सात आठ दिवस गेली, कुणी कुणाला बोलली नाही. म्हाताऱ्यावरती मुलं रागात होती, काहीच बोलली नाही. म्हातारा ते एक आजोबा सात आठ दहा दिवसानंतर पुन्हा शेताकडे गेलं. जमीन तर काळी भंगार झाली होती, पण आभाळ असं फिरल्यामुळं ती जी बुडके राहिली होती ना, त्यांना दोन दोन तीन तीन अशा काय आपण म्हणतो त्याला फुट्या फुटल्या. एवढं आश्चर्य आहे माझ्या बापानं. त्या म्हाताऱ्यानं त्या विचार केला, नातपुत्याला आल्या, दोन चार पोती युरिया घेतला आणि युरिया घेऊन त्या ज्वारीमध्ये त्या बुडक्यामध्ये इसकाटून दिला आणि सोडलं पाणी त्याच्यामध्ये. एवढं आश्चर्य मायबापानो, ती ज्वारी इतकी पहिल्यापेक्षा दाट दिसू लागली, इतकी ज्वारी मोठी आली मायबापानो. जेवढी ज्वारी व्हायची होती ना त्यापेक्षा मायबापानो त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला ज्वारी दीड एकरामध्ये सतरा पोती ज्वारी झाली. बोला बोला बाळूमामांच्या नावाने. जिवंत उदाहरण आहे. आत्ता गिरवीमध्ये जर तुम्ही विचार केला, तांबवे घराणं आहे आणि त्या तांबव्याच्या शेतामध्ये आणि दुसरं तिसरं कोण नाही, आमचं युवायचं. जिवंत उदाहरण मी का सांगतोय, पंढरपूरला वारीला गेले होते आणि येता येता आमच्या ठिकाणी ती लेंगऱ्याच्या बकरी बसली होती आणि आम्हाला विचारलं आज काय कुणीकडं बकरीच्याच पुढं म्हणलं कीर्तन आहे. झालता विषय आमचा जाता मला अशा असं झालं. म्हणजे जिवंत उदाहरण मी तुमच्या समोर ठेवतोय. बाकीच्या पाठीमागच्या जी काय विषय आहे ती बाजूला ठेवून समोरचं उदाहरण तुमच्या समोर ठेवलं. म्हणून मायबापानो काही करू नका, सेवा करा म्हणजे नेमकं काय करा, त्या मामांच्या बकऱ्यांचा आत्मा जाणार, हे मामा तुम्हाला आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. बकऱ्यांना जवळपास आले पाण्याची व्यवस्था करा, चाऱ्याची व्यवस्था करा. का करा मायबापानो, आपण स्वतःची बकरी असतील, स्वतःच्या शेतामध्ये कितीतरी दिवस जरी कार्य केलं तरी त्याच्या पाठीमागे स्वार्थ आहे. ऐकताय ना? ते निस्वार्थ केलेली सेवा भगवंताला पोचली जाते. मी बऱ्याच वेळा सांगतो, जिवंत उदाहरण तुमच्या समोर आहे. जी निस्वार्थ केलेली सेवा आहे ती भगवंतापर्यंत पोचली जाते. हे मामांच्या बकऱ्याला दिल्यानंतर मामाला तुम्ही जे मागताय ना, ऐकताय का? इकडे लक्ष द्या थोडं थोडं. येणार येणार आहेत.